आगामी पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. सत्ताधारी परिचारक गटाला घेरण्यासाठी आमदार अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधी गट एकत्र आले आहेत. जनतेतून नगराध्यक्ष आणि अठरा प्रभागातून छत्तीस नगरसेवक निवडून दिले जाणार असल्यानं विरोधकांनी तातडीने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. आमदार अभिजीत पाटील यांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांची महत्त्वपूर्ण बैठक गुरुवारी पंढरपूर येथे घेतली. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, नागेश भोसले, परवेज मुजावर यांच्यासह भालके गटाचे नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अभिजीत पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आमदार पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांच्यासोबत देखील चर्चेला तयार असल्याचं जाहीर केलं आहे. मला कधीही कुठेही बोलवा, माझी तयारी आहे, असं ते म्हणाले. कसल्याही परिस्थितीत आपल्याला पंढरपूर नगरपालिकेवर सत्ता आणायची आहे, त्यामुळे सर्व मतभेद विसरून मी समविचारी नेत्यांबरोबर एकत्र येत निवडणूक लढण्यास तयार आहे, असे पाटील म्हणाले. यामुळे पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून परिचारक गटाला शह देण्यासाठी विरोधकांची एकजूट कितपत यशस्वी होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.